मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. म्हणजे दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता सकाळ आहे आणि आहे ना आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. तर मी तुम्हाला आहे ना आता आहे ना माझी बाहेर उंबरठ्याचं लेपन तर ते दरवेळेस मी तुम्हाला दाखवतेच, पण आज आपल्याला अक्षय कलश आणि द्वारदीपक असं पण ठेवायचं आहे आणि त्याला लक्ष्मी दीपक असं पण म्हणतात. आणि आता ह्या जे आपल्याला आहे ना मार्गशीर्ष महिन्याचे ना 5 गुरुवार पडतायत ह्यावेळेस. दरवेळेस 4च पडतात, पण ह्यावेळेस 5 गुरुवार पडतायत. तर पाचही गुरुवारी आपल्याला आहे ना सेम असंच करायचं आहे. मी तुम्हाला आता तुमच्याबरोबर सगळं शेअर करणारच आहे. तर छानपैकी आता मी बाहेरचं वगैरे पुसून रांगोळी वगैरे काढून घेते आणि कसा अक्षय कलश ठेवायचा आहे आपल्याला आणि दीप पण कसं ठेवायचं आहे ते तुमच्याबरोबर सगळं मी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असतील ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि दिवसभरात पण काय काय होणार आहे ते पण शेअर करणार आहे. आणि आजची संध्याकाळची म्हणजे पूजा मी ना पूजा आहे ना संध्याकाळीच करत असते. म्हणजे वेळ जर भेटला तर सकाळी मांडून ठेवते किंवा डायरेक्ट संध्याकाळीच मांडून पूजा करते. कारण की ही गुरुवारची जी पूजा असते म्हणजे वैभवलक्ष्मीची पूजा आणि गुरुवारची पूजा ही संध्याकाळीच वाचायची असते. म्हणजे याची पोथी आणि पूजा पण ही संध्याकाळी तिन्ही सांजेलाच करायची असते. तर आणि हा दीपक लावल्यानंतर आहे ना तरी पण आहे ना आपण आहे ना आपल्या घरामध्ये ना म्हणजे पूजा वगैरे झाल्यानंतर गुरुवारची पूजा आपण मांडून ठेवू शकतोय आणि मग संध्याकाळी ना पोथी आणि ते वाचायचं आहे. तर आता कसं करायचं ते दाखवते, तर चला.
तर बघू शकता मी आता इथं उंबरठ्यावर आहे ना हळदीचं लेपन वगैरे करून घेतलेलं आहे आणि जिथं आपल्याला अक्षय कलश ठेवायचा आहे तिथे पण आहे ना हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग हळदी कुंकाने रांगोळी वगैरे काढून घेतली आहे मी. आणि जिथं आपल्याला अक्षय कलश ठेवायचा आहे जिथं म्हणजे हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे त्याच्यावरच आहे ना कुंकवाने अष्टदल कमल काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला अक्षय कलश ठेवायचा आहे तर बघू शकता मी ह्या पद्धतीने केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे पाणी भरून घ्यायचं आणि पाण्यामध्ये सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि साईडने हळदी कुंकाने स्वास्तिक वगैरे काढून घ्यायचं आहे तांब्यावर. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला छानपैकी फुलाने सजवून घ्यायचा आहे तो तांब्या, म्हणजे तो आपला अक्षय कलश झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला दिवा कसा करायचा आहे म्हणजे जो लक्ष्मी दिवा आपण म्हणणार आहोत तो, तर तो आता ह्या कलशाच्या वरती पण लावू शकताय तुम्ही किंवा साईडने पण ठेवू शकताय. तर मी आता साईडनेच ठेवणार आहे. तर तो दिवा कसा घ्यायचा आहे, तो सुरुवातीला आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे म्हणजे तांबे पितळ कोणतीही चालेल. आणि मग नंतरून त्याच्यामध्ये तांदूळ घ्यायचे आणि तांदळावर आहे ना खायची जी पानं आहेत ती घ्यायची. आता माझ्याकडे छोटी होती, माझ्या झाडाला छोटी छोटी पानं आहेत म्हणून मग मी ती छोटी छोटी पानं घेतली आहेत. 5 पानं घ्यायची आपल्याला. आणि त्याचनंतर मग आपल्याला दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये पण आहे ना तेल, तूप किंवा म्हणजे दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही घेऊ शकतात. आणि त्याचनंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक लवंग आणि एक इलायची घ्यायची आहे. तर आता मी हे बाहेर घेऊन आलेली आहे, तिथं ठेवलेलं आहे मी जिथं हळदीचं लेपन केलेलं आहे तिथं, म्हणजे याला द्वारदीपक पण म्हणतात. तर मग आता इथे ना आणल्यानंतर दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्याचनंतर मग आपल्याला आहे ना छानपैकी ना दिव्याची आणि कलशाची पूजा करून घ्यायची आहे. बघू शकता ह्या पद्धतीने. तर आता आपण अक्षय कलश का ठेवायचा आणि हा दिवा का ठेवायचा आहे, तर आपण लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी हे करत असतो आणि ती हे बघून आकर्षित व्हावे आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहावी ह्यासाठी ना हे छोटे छोटे काही काही उपाय करायचे असतात. आणि लक्ष्मी मातेला रांगोळी, हळदी कुंकू हे सगळ्यात प्रिय गोष्ट आहे. आणि आपल्याला आता मार्गशीर्षचे हे जे पाचही गुरुवार येणार आहेत ते पाचही गुरुवारी आपल्याला हे असंच करायचं आहे. म्हणजेच अक्षय कलश आणि हा जो जो दिवा लावलेला आहे आपण, म्हणजे याला लक्ष्मी दिवा किंवा द्वार दिवा असंही म्हणतात. तर आपल्याला हे आता पाचही गुरुवार करायचं आहे.
तर आता इथे मी करते ज्यूस, कारण की आज उपवास असल्यामुळे चिकू आणि ॲपल म्हणजे मिल्कशेक टाईप बनवणार आहे, कारण की मी साबुदाणा वगैरे काही खात नाही आणि थोडंसं जास्तच बनवणार आहे, म्हणजे तिघं पण पितील वगैरे असं काहीतरी खाते. किंवा बनवली तर मग मी गोड खिचडी बनवते, तिखट नाही खात मी. एकच टाईम म्हणजे आपण डायरेक्ट आता संध्याकाळीच उपवास सोडतो असं पूजा झाली की. रुचिका पण आली आहे, तिचं पण झालंय. आता छानपैकी मिल्कशेक बनवते. मस्तपैकी ना मी मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. पहिले ना सगळ्या फोडी घेते मी आणि छानपैकी ना जर साखरेची गरज असली तर साखर टाकायची. आणि आता याच्यामध्ये मस्तपैकी गार दूध टाकायचं आणि छानपैकी फिरून घ्यायचं. मस्तपैकी ना मी एकदम फ्रीझरमध्ये ठेवलं होतं हे दूध.
मस्तपैकी आता फिरवून घेते. तर बघू शकता मस्त असं भरून झालेलं आहे आपला मिल्कशेक. तर आता आहे ना मस्त आता रुचिकाला पण देते. तर बघू शकता मस्त झालेलं आहे. एक नंबर. कधी पण आहे ना दूध आहे ना थोडंसं आहे ना फ्रीजरमध्ये ना छान असं आहे ना फ्रीज करून घ्यायचं आणि मग मिल्कशेकमध्ये टाकायचं, मस्त लागतं एकदम. चला आता बाकीचं आहे ना थोडंसं रुचिकाला देते आणि या दोघांना परत फ्रीजमध्ये ठेवून देते. चला मी एन्जॉय करते आणि मग बोलते तुमच्याशी थोड्या वेळाने, कारण की आता मला जायचं आहे पूजेचं सामान आणायला. चला तर आहे ना आज मी यांना गेली होती शाळेत आणायला, म्हणजे आम्ही दोघं जण गेलो होतो, कारण की मला सामान पण आणायचं होतं पूजेचं. आणि तिकडून येताना आहे ना फळं ते घेऊन आली मी आणि स्ट्रॉबेरी पण आणले, पण यांना करायचं होतं नाही, त्यांनी बघितलं होतं की ते स्ट्रॉबेरी मीठ आणि हे ते टाकल्यानंतर त्यातून काय किडे बाहेर येतात काय म्हणत होते दोघं जण, पण मला तर नाही वाटत आहे.
फक्त त्यातली साफ झाली, फक्त
<laughs>
त्यातली घाण निघाली, किडे
साफ झालेत फक्त,
कारण की पाणी
असं काही नाही झालंय म्हणजे, पण किती रेड रेड दिसते ना मस्त फ्रेश अशी.
पहिले हे नव्हते
ते आता ना त्यांना ना छान धुवून देते मी, काही निघालं तर नाही. इथे लागली मी स्वयंपाकाला, खीर आणि भात ठेवलेला आहे आणि एका साईडला माझी इथं पूजा पण मांडून झालेली आहे आणि तयारी पण. आणि म्हटलं आता स्वयंपाक करून घ्यावा, म्हणजे कारण की मग नंतर कसं पूजेलाच मग अभिषेक आणि ते पण करायचं असतं, मग थोडासा वेळ जातो, म्हणून म्हटलं मग पहिले ना स्वयंपाक करून घेऊया. चला आज भाजीमध्ये फ्लावर करते आणि वरण भात खीर बनवलेली आहे. तिकडनं श्रीपाद नाही नाही म्हणतोय, पण मग मी फ्लावरच बनवणार आहे आणि ती त्याला खावीच लागणार आहे, है ना? भेंडी, अरे भेंडी सकाळीच केली होती माहिती का डब्याला? भेंडी नाही सकाळी केली ना, आता भेंडी नाही. काय म्हटली रुचिका?
दोन्ही भेंडी पण फ्लावर.
बरं बापरे, दोन दोन भाज्या, ठीक आहे बघते. तर आता इथे मी ना फ्लावर आणि भेंडीची भाजी बनवते. फ्लावर मी जस्ट आहे ना म्हणजे टोमॅटो, लाल मिरची म्हणजे आपले जे बेसिक मसाले ना तेवढे घालूनच फ्लावर करणार आहे. आणि दोन्ही पण भाज्या आहे ना कोरड्यात बनवणार आहे मी, म्हणजे अशा रशाच्या वगैरे करणार नाही आहे. तर आहे ना नंतरून मग भेंडीच्या भाजीमध्ये मी फक्त आहे ना कांदा, टमॅटो, कोथिंबीर एवढं टाकून करणार आहे. आणि भेंडी ना मी ना ह्यावेळेस फ्राय नाही करत आहे, डायरेक्ट टाकणार आहे. म्हणजे कांदा टमॅटो ते झाल्यानंतर डायरेक्ट मी भेंडी टाकून घेणार आहे. अशी पण भेंडी ना खरंच खूप छान होते आणि लवकर पण होते. तर आता इथं माझा स्वयंपाक झालेला आहे आणि मी आता इथे लागलेली आहे पूजेला. तर सुरुवातीला मी इथं आहे ना म्हणजे गणपती बाप्पांना अभिषेक ते घालून घेतला आणि आता आहे महालक्ष्मींना अभिषेक घालून घेते. म्हणजे मी सुरुवातीला मी हळदी कुंकू याचा अभिषेक घालून घेते आणि त्याचनंतर जे पंचामृतने आपण स्नान घालतो तर ते करण्यापेक्षा मी आहे ना सुरुवातीला दूध म्हणजे असं वेगवेगळे करून मी अभिषेक करत आहे. बघू शकता ह्या पद्धतीने. आणि हे झाल्यानंतर आपल्याला आहे ना आपण जो बाहेर सकाळी जो दिवा लावलेला होता ना तो परत आपल्याला पूजा करताना लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी इथं छानपैकी अभिषेक करून घेते आणि अभिषेक करताना आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे. मग अभिषेकन ते झाल्यानंतर आपल्याला छान अशी पूजा करून घ्यायची आहे आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला वाचायची आहे महालक्ष्मी देवीची कथा. ती पुस्तकामध्ये तर दिलेलीच आहे.
माझी ना पूजा छानशी अशी झाली. मी पूर्ण तुम्हाला दाखवणारच आहे, पण मस्त झालेली आहे. आणि आता फक्त आरती करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. तर चला आता पटकन आरती करून घेते, शेअर करते मी तुमच्याबरोबर. आता इथे आहे ना माझी आरती पण झाली आणि मी नैवेद्य पण दाखवला आहे. तर तुम्हाला मी पूर्ण पूजा पण दाखवते आणि नैवेद्यात पण काय काय केलंय ते पण दाखवते.
तर हे बघा नैवेद्य पण दाखवला आहे छानपैकी. दोन भाज्या जे तुमच्याबरोबर मी शेअर केल्याच होत्या, खीर आणि वरण भात. आणि आज असं काही तळण वगैरे काही केलं नाही, आता पुढच्या गुरुवारी वगैरे करेल. आणि पोळी. तर इथं मस्त पूजा दिसते, म्हणजे खरंच खूप छान पूजा झाली आहे. आणि मन आहे ना खरंच इतकं प्रसन्न झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही पण नक्की कमेंट्स करून मला सांगा पूजा खरंच कशी झाली आहे ते. तर आता मी थोड्या वेळाने उपास सोडून घेईल. म्हणजे पूजेच्या इथून आहे ना असं वाटतं की उठूशीच नाही, इथंच बसून राहावं, एवढं छान आणि एवढं प्रसन्न वाटतंय आहे ना. यांना आहे ना जेवायचं आहे का काय बघते मी, कारण की आता हे लवकर झोपतील, कारण की लवकर उठतात म्हटल्यानंतर लवकर झोपी जातात. त्याच्यामुळे ना त्यांना लवकर खाऊ घातलं की मग टेन्शन नाही. तर चला आता पहिले उपास सोडून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.